प्रबोधन, प्रशिक्षण आणि संस्कार ही खासदार सांस्कृतिक महोत्सवाची त्रिसूत्री असल्याचं प्रतिपादन केंद्रीय मंत्री नीतीन गडकरी यांनी केलं आहे. नागपूरमध्ये काल हनुमान नगरात ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या पटांगणावर खासदार सांस्कृतिक महोत्सव दोन हजार पंचवीसचं उद्घाटन करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. ही त्रिसूत्री चांगल्या समाजाच्या निर्मितीसाठी अत्यंत आवश्यक असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं. या महोत्सवानं कायम थोर व्यक्तिमत्व, भारतीय कला, संस्कृती यांचा प्रचार प्रसार करून एका प्रकारे संस्कार यज्ञ करण्याचा प्रयत्न केला असल्याचे गौरवोद्गार त्यांनी काढले. आध्यात्मिक गुरु आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष गोविंद देवगिरी महाराज यांनी महोत्सवाच्या आयोजनाच्या आवश्यकतेवर भर दिला. मानवाच्या तणावपूर्ण जीवनात आनंदाच्या प्रकटीकरणासाठी उत्सवांची आवश्यकता आहे. हे प्रकटीकरण खासदार सांस्कृतिक महोत्सवासारख्या आयोजनातून होतं, असं गोविंदगिरी महाराज म्हणाले. महसूल मंत्री आणि पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह चाणक्य, सम्राट पृथ्वीराज यासारख्या कलाकृतींच्या माध्यमातून भारतीय संस्कृती, इतिहास आणि परंपरांना घरोघर पोहोचवणारे लेखक आणि दिग्दर्शक पद्मश्री डॉक्टर चंद्रप्रकाश द्विवेदी यांच्यासह विविध मान्यवर यावेळी उपस्थित होते. उद्घाटन कार्यक्रमानंतर प्रसिद्ध अभिनेते आशुतोष राणा यांची प्रमुख भूमिका असलेलं नाटक हमारे राम यावेळी सादर करण्यात आलं.